जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना चा चा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे गटातर्फेवाढीच्या निषेधार्थ व शासनाच्या निषेधार्थ जनआंदोलन लालपरी शहरी व ग्रामीण भागातील जनसामान्य प्रवाशांची जीवनरेषा आहे राज्य शासनाने नुकताच एसएटी चे भाडे केली आहे एसटी बसच्या भाडेवाडीच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे येथील बस स्थानकावर जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली जनआंदोलन करण्यात आले यावेळी जनसामान्यांची जीवनरेषा असलेल्या एसटीच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या यावेळी आगार प्रमुख संदीप निकम यांना निवेदन देण्यात आले शासनाने बस केली त्याच्या निषेधार्थ एस बस स्थानक प्रवेशद्वारावर एसटी बस थांबून शिवसेना उभाठातर्फे जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने महामंडळाने केलेल्या अन्यायकारक भाडेवाढी विरोधात आंदोलन चेडण्यात आले आहे सामान्य नागरिकांवर वाढत्या आर्थिक भारामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे एस्टी प्रवास हे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आहे मात्र भाडेवाढीमुळे प्रवाशांचे हाल होत असून ती तातडीने मागे घेण्यात यावी अशी मागणी शिवसेनेचे पदाधिकारी करीत आहे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचे आयोजन करण्यात आले असून यात विविध तालुका प्रमुख पदाधिकारी व शिवसेनेक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते भाडेवाढ मागे घेतली नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात येणार आहे निवेदनावर जिल्हा प्रमुख अरुण चौधरी उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे तालुका प्रमुख रमेश पाटील युवा मोर्चा उपजिल्हाधिकारी सागर पाटील जिल्हा सचिव दिनेश भोपे शहर प्रमुख माळी विनोद चौधरी वाहतूक सेना जिल्हा प्रमुख कोळी उपाध्यक्ष छोटू चौधरी भक्तवत्सल सोनार राहुल चौधरी एजाज काझी आनंदा पाटील राज पाटील अयान खाटीक धीरज घाटे रोहित मराठे निंबा पाटील बबलू नागरे सुनील पवार जितेंद्र आनंदा मराठे अमोल पाटील यांच्या आहेत सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशान आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एस टी जे आज भाडे दरवाढ केलं आहे त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून करण्याचा आदे, आदेश देण्यात आला त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीने आज आम्ही संपूर्ण डेपो जवळ नंदुरबार जिल्ह्यातील जेवढे डेपो आहेत तिथे शिवसेनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले आणि जे राज्य शासने पंधरा टक्के भाडेवाढ केलं आहे ते त्वरित रद्द करावे अन्यथा अजून तीव्र स्वरूपात आंदोलन नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात येईल पहिलेच खूप महागाईचा भडका भरला असताना परत त्याच्यावरती पंधरा टक्के भाडेवाढ करून सामान्य नागरिकांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार राज्य शासनाने केला आहे म्हणून त्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही हा ज्या चक्काधाम आंदोलन केला आहे आणि भाडेवाढ हा रद्द झालाच पाहिजे अशी मागणी आम्ही आज डेपो मॅनेजर यांच्याजवळ शिवसेनेच्या माध्यमातून केली आहे Oh, <laughs> oh,